आज मी दिवाळी फराळामध्ये रवा बेसन लाडू बनवले आहेत. तुम्ही हे लाडू बघू शकता, मस्त असे गोल गरगरीत झालेले आहेत, अजिबात रेळले नाहीत. काही जणांना फक्त बेसनाचे लाडू आवडत नाहीत, तर यासाठी आज मी रवा बेसन लाडू बनवलेले आहेत. हा एक रवा बेसन लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. आतमध्ये छान असे हे दाणेदार रवा बेसन लाडू झालेले आहेत, अजिबात घशाला चिटकून राहत नाही. रवा बेसन लाडू बनवण्यासाठी आता तासन तास रवा आणि बेसन भाजण्याची गरज लागणार नाही. तर कमी वेळामध्ये आपण हे रवा बेसन लाडू बनवणार आहोत. इथे मी एक वाटी नेहमीची साधी साखर घेतलेली आहे. याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी साजूक तूप घेतले आहे आणि एक वाटी बेसन पीठ घेतले आहे. हे आपलं नेहमीचं साधं बेसन पीठ आहे. एक वाटी इथे मी रवा घेतलेला आहे. रवा बेसन लाडू बनवण्यासाठी आपल्याला हा चिरोटी रवा घ्यायचा आहे. तुम्ही किंवा बारीक रवा देखील बोलू शकता, मार्केटमध्ये सहज उपलब्ध असतो. रवा बेसन लाडू बनवण्यासाठी आपल्याला हा चिरोटी रवाच घ्यायचा आहे. परफेक्ट रवा बेसन लाडू होण्यासाठी जे काही तुम्ही साहित्य घ्याल त्या साहित्याचं प्रमाण तुम्ही सारख्याच वाटीच्या मापाने घ्यायचं आहे. म्हणजे घेतलेल्या सर्व साहित्याचं प्रमाण अचूक होऊन आपले लाडू अगदी परफेक्ट दाणेदार होतील. यानंतर इथे मी लाडूमध्ये घालण्यासाठी स्वादासाठी दहा ते बारा वेलची घेतलेल्या आहेत. तुम्ही या रेग्युलर साखरेऐवजी पिठी साखर देखील इथे घेऊ शकता, पण बाजारात मिळणाऱ्या पिठी साखरेमध्ये बऱ्याचशा गुठळ्या असतात आणि त्या मोडण्यामध्ये वेळ जातं. यासाठी इथे मी रेग्युलर साखर घेतली आहे आणि घरीच पिठी साखर बनवणार आहे. इथे आपण जे दहा ते बारा वेलची घेतलेल्या आहेत त्या देखील मी सोलून साखरेमध्ये घालत आहे, म्हणजे वेलचीची पावडर देखील साखरेसोबतच तयार होईल. इथे आपली ही घरी दळलेली पिठी साखर तयार आहे. आता तयार पिठी साखर ना पुन्हा एकदा वाटीमध्ये घालून मोजून घ्यायची आहे. बरोबर एक वाटी पिठी साखर घ्यायची आहे. बघा छान अशी बारीक पिठी साखर तयार झाली आहे आणि यामध्ये ना अजिबात गुठळ्या नाहीत. तुम्हाला जर घरी पिठी साखर बनवायची नसेल तर मार्केटमधली पिठी साखर देखील इथे घेऊ शकता, पण पिठी साखर घेताना पूर्णपणे गुठळ्या मोडूनच आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. इथे एक वाटी भरून पिठी साखर घेतली आहे. चला तर आता आपण लाडू बनवायला घेऊया. इथे गॅसवर ना मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे. यामध्ये आपण जे अर्धा वाटी साजूक तूप घेतलेलं आहे ते गरम करून घ्यायचं आहे. अगदी हलकं गरम करायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. तूप घेताना देखील आपल्याला तूप ना वितळवलेलं तूप मोजून घ्यायचं आहे. आता तूप हलकं गरम झालं की त्यानंतर सगळ्यात पहिला मी चण्याचं पीठ घालणार आहे. तुपामध्ये चण्याचं पीठ सुरुवातीला मिक्स करून घेणार आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. आता बघा तुपामध्ये चण्याचं पीठ मिक्स करून घेतल्यानंतर लगेचच यामध्ये एक वाटी घेतलेला बारीक रवा यामध्ये मी मिक्स करून घेत आहे. आता आपल्याला ना रवा आणि बेसन पीठ वेगवेगळं भाजून घेण्याची गरज नाही. आपण हे दोन्ही जिन्नस एकत्रच तुपामध्ये छान असे भाजून घेणार आहोत. लाडू बनवताना आपण रवा किंवा बेसन पीठ भाजतो त्यावेळेला आपण जे काही भांडं घेणार आहोत ते भांडं ना थोडं जाड बुडाचं आणि थोडं पसरट खोलगट असं घ्यायचं आहे. म्हणजे रवा किंवा बेसन ना सर्व बाजूने एकसारखं भाजलं जातं.
घेतलेलं भांडं थोडं जाड तळाचं असेल तर रवा किंवा बेसन भाजताना भांड्याच्या तळाला खाली चिटकून राहणार नाही आणि पदार्थाची चव देखील बदलणार नाही. रवा आणि बेसन भाजून ना पंधरा मिनिटं झालेली आहेत. सुरुवातीला हे थोडं सुकं वाटतं, पण जसजसं हे भाजलं जातं तसतसं थोडं तूप रिलीज करू लागतं. आत्ता बघा, सुरुवातीच्या तुलनेने आता हे थोडं तूप रिलीज करू लागलं आहे. आता हळूहळू ना रवा आणि बेसनाचा ना मस्त असा खमंग सुवास दरवळू लागला आहे आणि तुम्ही बघू शकता याचा रंग देखील बदललेला आहे. हलका असा याला बदामीचा रंग आलेला आहे. जसं आपण बेसनचे लाडू बांधताना ना बेसन फुलून यावं यासाठी इथे दूध किंवा पाण्याचा वापर करतो, तसं या लाडूसाठी आपल्याला दूध किंवा पाण्याचा वापर करायची गरज लागत नाही. आता बघू शकता वीस मिनिटांनंतर रवा आणि बेसन छान भाजले गेले आहे आणि छान तूप देखील सुटलं आहे. आता हे दोन्ही जिन्नस भाजण्यासाठी ना मला फक्त वीस ते पंचवीस मिनिटं लागली आहेत. या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आता यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर घालताना आपल्याला सगळी एकत्र न घालता थोडी थोडी करून मिक्स करायची आहे. रवा आणि बेसनच्या मिश्रणामध्ये ना पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि पुन्हा एकदा सांगते, लाडूच्या मिश्रणामध्ये आपल्याला पिठी साखर घालताना आपल्याला गॅसची फ्लेम आठवणीने बंद करायची आहे. पिठी साखर लाडूच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स व्हावी ना यासाठी ही साखर मी थोडी थोडी करून या पिठामध्ये मिक्स करून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व साखर मी या लाडूच्या मिश्रणामध्ये घातली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. एकदा का लाडूच्या मिश्रणामध्ये साखर व्यवस्थित मिक्स झाली की आपल्याला पुन्हा एकदा गॅसची फ्लेम चालू करायची आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि पिठी साखर घातल्यानंतर पुन्हा एक ते दोन मिनिटं आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनिटं हे सर्व मिश्रण मी परतून घेतल्यानंतर लगेचच गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि आता या लोखंडी भांड्यामधून हे सर्व मिश्रण मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. लोखंड इतर धातूच्या मानाने लगेचच गरम होतं, त्यामुळे जर हे मिश्रण मी असंच या भांड्यामध्ये ठेवलं तर हे करपू शकतं, यासाठी यामधून मी हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता लाडूचं सर्व मिश्रण मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला ना हे असं दाबून ठेवायचं आहे. बघा, चमच्याने ना थोडं असं दाब देत आहे, म्हणजे ना वाफेने रवा आणि बेसन ना छान फुलेल. दहा मिनिटासाठी आपल्याला हे झाकून बाजूला ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर भांड्यावरचं झाकण काढून घेते आणि चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण बघा अशा पद्धतीने थोडं लूज करून घेत आहे. पिठी साखरेमध्येच मी वेलची देखील घातली होती, त्यामुळे वेगळी वेलची पावडर इथे घालायची गरज नाही. जर तुम्ही वेगळी वेलची पावडर घालणार असेल तर या स्टेजला तुम्ही इथे वेलची पावडर मिक्स करू शकता. तुम्ही बघू शकता या लाडूच्या मिश्रणाचा ना रंग देखील खूप सुरेख आलेला आहे आणि हे मिश्रण मस्त असं फुललं आहे.
अजूनही हे मिश्रण ना भरपूर गरम आहे. आपल्याला ना थोडं अशा पद्धतीने हे मिक्स करायचं आहे. यामध्ये तुम्हाला गुठळ्या दिसत असतील. लगेचच आपल्याला लाडू बनवायला घ्यायचे नाही. सुरुवातीला ना याच्या गुठळ्या अशा पद्धतीने मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही ह्या गुठळ्या न मोडता जर लाडू बांधायला गेला ना तर लाडूमध्ये ना थोड्या गुठळ्या राहतील आणि वरून देखील त्या गुठळ्या दिसतील. छान असे गोल गरगरीत लाडू दिसण्यासाठी ना आपल्याला अशा वाटीच्या साह्याने या गुठळ्यांना मोडून घ्यायच्या आहेत. लाडू बनवण्यासाठी आपण जे काही साहित्य घेतलेलं आहे ते साहित्याचं प्रमाण ना अगदी परफेक्ट आहे. अजिबात यामध्ये एक्स्ट्राचं तूप नाही. यामुळे ना आपले लाडू देखील रेळणार नाहीत. परफेक्ट असे दाणेदार लाडू आपले तयार होणार आहेत. या भांड्यात ना मला गुठळ्या मोडायला जमत नाही, यामुळे सर्व मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आत्ता हे मिश्रण गरम असल्यामुळे आपल्याला लगेचच लाडू वळायला घ्यायचे नाहीत. गुठळ्या इथे मी पूर्णपणे मोडून घेतलेल्या आहेत. थोडं ना हे मिश्रण बघा आत्ता तुम्हाला असं ड्राय वाटत आहे, पण ना लाडू याच्या व्यवस्थित होणार आहेत. थोडं इथे तुम्ही बघू शकता मी मूठ बांधून दाखवते. अजिबात ही मूठ ना तुटत नाही. याचा अर्थ आपले हे लाडू ना व्यवस्थित बांधले जाणार आहेत. बघा अगदी परफेक्ट असे हे लाडू वळत आहेत. आणखी पाच ते दहा मिनिटं ना हे मिश्रण थोडं थंड होण्यासाठी ठेवणार आहे. यामध्ये ना मी थोडं जायफळ घालत आहे, अगदी किंचित, म्हणजे पाव टीस्पून इतकं मी जायफळ पावडर घातलेली आहे. जायफळामुळे ना लाडूची जी चव आहे ना आणखी छान लागते, यामुळे मी यामध्ये आवर्जून जायफळ घालते. पण तुम्हाला जर यामध्ये जायफळ घालायचं नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. जायफळ घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित पुन्हा एकदा हातानेच असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ना लाडू वळणे इतपत हे मिश्रण ना थोडं कोमट आहे. पूर्णपणे जर तुम्ही हे मिश्रण थंड केलं ना तर तुम्हाला लाडू वळता येणार नाही, त्यामुळे थोडं कोमट गरम असतानाच आपल्याला लाडू बांधायला घ्यायचे आहेत. मध्यम आकाराचे इथे मी लाडू बांधून घेणार आहे. बघा छान असे हे लाडू वळत आहेत. मस्त असं इथे हा लाडू इथे मी बांधून घेतला आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. लाडू ना अगदी पटापट बांधता येत आहेत. अजिबात लाडू प्लेटमध्ये ठेवल्यानंतर ना ते बसत नाहीत किंवा रेळलेही जात नाहीत. अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. अशाच पद्धतीने हे सर्व लाडू मी बनवून घेणार आहे. बांधून घेतलेल्या लाडूवर ना एखादा मनुका किंवा ड्रायफ्रूटचे थोडे काप लावले ना की हे लाडू ना दिसायला आणखी छान दिसतात. इथे मी पिस्त्याचे बारीक करून घेतलेले काप आहेत ते लावत आहे. बघा इथे आता हा लाडू ना आणखी दिसायला छान दिसत आहे. खा आणि खायला देखील अगदी स्वादिष्ट असे हे लाडू लागतात. आणि बांधण्यासाठी देखील ना रवा आणि बेसन आता वेगवेगळं भाजत बसायची गरज लागत नाही. एका टायमाला तुम्ही दोन्ही जिन्नस अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये भाजून घेऊन हे लाडू बांधू शकता. बेसनचे लाडू बनवण्यासाठी जर तुम्ही चणा डाळ दळून आणली नसेल तर तुम्ही हे घरच्याच बेसनच्या पिठापासून हे मस्त असे दाणेदार रवा बेसन लाडू बनवू शकता. अगदी हलवाई स्टाईल हे लाडू तयार होतात.
मी इथे अशा पद्धतीने सर्व लाडू बांधून घेतले आहेत. घेतलेल्या प्रमाणामध्ये साधारण बारा ते तेरा लाडू इथे माझे तयार झालेले आहेत. तुम्ही या लाडूचा टेक्स्चर बघू शकता, अजिबात हे लाडू बसले नाहीत किंवा रेळले देखील नाहीत. परफेक्ट असा याला रंग देखील आलेला आहे आणि दिसायला देखील अगदी हलवाई स्टाईल रवा बेसन लाडू दिसत आहे. हे लाडू ना मी आत्ताच बनवले आहेत आणि लगेचच लाडू मी तुम्हाला तोडून दाखवत आहे. लाडू तुम्ही आतमधून बघू शकता, छान असे दाणेदार असे लाडू दिसत आहेत आणि प्रत्येक जिन्नस ना खूप छान भाजला गेला आहे, त्यामुळे याचा रंग बघू शकता. हे लाडू खायला देखील खूप स्वादिष्ट लागतात आणि अजिबात घशाला चिटकून देखील राहत नाहीत. जास्त कष्ट न घेता अगदी कमी वेळामध्ये हलवाई स्टाईल दाणेदार रवा बेसन लाडू बनवून तुम्ही या दिवाळीच्या फराळाची रंगत आणखी वाढवू शकता. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि या रेसिपीला एक लाईक देखील करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.